हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? काल व्हिडिओ आला नाही त्यासाठी खरं सांगते मनापासून माफी मागते. कम्युनिटी ज्यांना पोचली त्यांना कळालं असेल, पण ज्यांना पोचली नाही त्या मात्र वाट बघत बसल्या असतील. काल म्हणलं चला एखाद्या दिवशी असू दे सुट्टी. मँगो शेक जे आहे ते बनवत आहे, थोडीशी साखर घातलेली आहे. दुधावरची साई जी होती ती मी शक्यतो याच्यामध्येच ॲड करत आहे सध्या आता 2-3 दिवस, कारण फ्रीजचं काय काय झालं काय काय नाही पुढे जाऊन सांगेन. पण छान असा मँगो शेक जे आहे ते उपवासाला बनवला. शुभ सकाळ सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. चहा गरम व्हायला लागलाय, डबा दिलेला आहे, म्हणजे भात. इथे ना दोघांच्या चपात्या आहेत, आर्यनच्या आणि किट्टूच्या. माझा उपवासच आहे. याच्यामध्ये बटाट्याची भाजी केलेली आहे. इकडे चहा होतोय. इथं शेरूचं भिजत घातलंय, इथं पॅन्थरचं भिजायला केला, तो इथं फ्रीजमध्ये ठेवलाय. हे फ्रीज तुम्ही म्हणसाल हे काय असं का फ्रीज? चहा पेत पेत तुम्हाला सांगते की फ्रीज सोबत असं का होतं. गेली 3-4 दिवस झालं फ्रीजचा वापर टोटली बंद आहे. वैतागला जीव माझा. दूध 3-3 टाइम गरम करायचं, कुठलं दही टिकत नाही. खालचं जे डीपचं सामान होतं ते मात्र मी वर टाकून ठेवले, कारण चीज बटर वगैरे ह्या गोष्टी ज्या असतात ना त्या लगेच खराब होतात. आपल्याला जर फ्रीजची सवय झाली आणि त्याचा जर वापर होत नसेल ना तर आपल्याला अजिबात गमत नाही. तसंच चालू झालं आहे माझं, की मला ते असं म्हणजे खूप मिस मिस असं हे वाटायला लागले. तर काय झालं सांगते, आमच्याकडे ना व्होल्टेज कमी जास्त होतं. व्होल्टेज कमी जास्त का होतं, कारण इथं काही लोकांच्या गिरणी वगैरे जे आहेत ना त्याला ही लाईट म्हणजे चालत नाही, त्याला कमर्शियलच लागते. पण त्यांनी काय केलं, घरातल्या लाईटीवरून ती लाईट घेतलेली आहे. त्यामुळे तिकडे गिरणी वगैरे चालू झाल्या की इकडं व्होल्टेज पूर्ण कमी होतं आणि व्होल्टेज जेव्हा पूर्ण कमी होतं त्यावेळेला इलेक्ट्रॉनिक वस्तूंना प्रॉब्लेम येतो. तसा आता फ्रीजचा ते आलेले होते त्यांचे म्हणजे टेक्निशियन, त्यांनी बघितलं तर पाठीमागं पंखा असतो वरती डीपला पंखा, तो पंखाच पूर्ण जळालेला आहे. त्यामुळे तो पंखा आणायचा आहे, बसवायचा आहे. पण लकीली सांगते अजून 20 दिवस म्हणजे फ्रीज आपला वॉरंटीमध्ये आहे, त्यामुळे ते आपल्याला फ्रीजमध्ये म्हणजे फ्रीमध्ये मिळेल. का तर 20 दिवस वॉरंटीत असल्यामुळे आपल्याला फ्री मिळायला काही प्रॉब्लेम नाही. पण प्रॉब्लेम असा आहे की आता भरपूर इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत आपल्या इथं, आणि जर असंच डेली व्होल्टेज कमी जास्त होतं, तिकडं चालू केलं की इकडं व्होल्टेज कमी होतं, डेली असं होतं, मग बाकीच्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं काय करायचं, त्या वॉरंटीमध्ये नाही आहेत. आणि भले वॉरंटी असो किंवा नसो, पण असे प्रॉब्लेम म्हणलं की थोडंसं डोक्याला होतं. सागरचा पण पाण्याचा फिल्टर जो आहे त्याचा पण पार्ट जळालेला आहे, तो पण व्होल्टेजमुळेच जळालेला आहे. कारण जेव्हा इलेक्ट्रिशियन येतात आणि सांगतात की फक्त आणि फक्त व्होल्टेज, मग आता व्होल्टेज मेंटेन ठेवण्यासाठी एक तो आहे 2700 रुपयेचं काहीतरी सांगितलं, ते आणून आम्ही बसवणार आहे. पण ते कुठं कुठं बसवणार, मशीनला बसवणार का टीव्हीला बसवणार का फ्रीजला बसवणार? म्हणून मग इथल्या लोकांनी दुसऱ्या डीपीसाठी अर्ज वगैरे दिला आहे, काय काय झालं आहे, कारण घरातले कोणाचे बल राही नाहीत, काही राही नाहीत. मला तर टेन्शन झाले मला, कारण माझ्यासोबत असं कधी घडलं नाही, हे पहिल्यांदा घडले. सागरचा फ्रीज इथं आल्यानंतर माझ्यामते 2 ते 3 महिन्यातच त्याचं काम निघालं, ते पण व्होल्टेजमुळंच जळालेलं होतं. त्यानं पुन्हा ते पैसे वर घातले, रिपेरी केलं. मग तेव्हापासून सागर म्हणतच होता की बाबा प्रॉब्लेम यायला लागलाय, प्रॉब्लेम्स यायला लागलाय. सागरला जास्त प्रॉब्लेम आलेले होते. मोठ्या वस्तूंचं जेव्हा काम निघतं त्यावेळेला ते काम मोठं निघतं, कारण आता फ्रीज 45 ते 50 हजारचा, मग काम पण तसं निघतं. त्यामुळे आता जवळजवळ गेली 3 दिवस झालं बिना फ्रीजचं काम सुरू आहे. मला तर जमत नाही, सिरियसली सांगते. माझ्या एका टायमिंगच्या सकाळच्या स्वयंपाकाला माझ्यामते 10-20 वेळा ते फ्रीज उघडत असेल आणि झाकत असेल. आणि आता पूर्ण ठप्प झाल्यागत झालेलं आहे. दूध तर मी 3 वेळा तापवते, 3 वेळा तापवते, तरी पण त्याचा वास ना असं आंबट वेगळाच येतो या. ते फ्रीजमध्ये ठेवलेलं दूध वेगळं आणि असं बाहेर तापवून तापवून ठेवलेलं हे वेगळं. कडक उन्हाळा आहे ना, कुठलं थंड काहीच मिळत नाही आहे. दही वगैरे लावलेलं नाही आहे. एक दही लावलेलं त्याचं म्हणजे श्रीखंडासाठी काढलेलं आहे, ते डीपला टाकून ठेवले. खालच्या वस्तू सगळ्या डीपला टाकले. त्यामुळे फ्रीजनं आता असं काम लावलेलं आहे ना की म्हणजे थोडंसं बघूया आता. आज जे आहे ते टेक्निशियन ते घेऊन येणार आहेत, पार्ट पार्ट घेऊन आले की बसवणार आहेत. आणि ते दुसरं काय त्यांनी सांगितले ते म्हणजे व्होल्टेजसाठी ते पण बसवणार आहे. ही अपडेट मी तुम्हाला एवढ्यासाठी देते की तुमच्या जर कुठं काही प्रॉब्लेम असेल तुमच्या घरातनी व्होल्टेज प्रॉब्लेम, तर गप्प बसू नका, अशी कामं निघतात. आता वॉरंटीत आहे म्हणून ठीक आहे, पण वॉरंटीत नसतं तर तो फटका आपल्याला बसला असता. म्हणून तुम्हाला सांगते की तुम्ही पण ते व्होल्टेज मेंटेन ठेवण्यासाठी मिळतं, काय नाव रे भैया, हे तर नाव आहे कुणास ठाऊक, तर ते जरूर बसवून घ्या, कारण इलेक्ट्रॉनिक वस्तू कधी दगा देईल सांगता येत नाही. त्या घरात मला इलेक्ट्रॉनिक वस्तूनं कुठलंच हे केलं नव्हतं, कारण ते कमर्शियल, कारण ते ना पूर्ण म्हणजे महानगरपालिकेत येत होतं, त्यामुळे तिथं ना सगळ्या गोष्टी म्हणजे व्यवस्थित असायच्या, व्होल्टेज व्यवस्थित, सगळं व्यवस्थित.
व्होल्टेज बिल्टेज सगळं.
पण इथं तसं नाही, इथं ग्रामपंचायत लागते ना, त्यामुळं. असो, दुसरी अपडेट अशी होते की आपलं आधीचं जे घर आहे त्याला आता कुठेतरी योग्य कूळ आल्यानंतर आत्ता भाड्याला दिलेलं आहे. ते आत्तापर्यंत मी तसंच ठेवलेलं, कारण माझं असं होतं की जो पण चांगली येत नाहीत, मला भाड्याशी मतलब नाही, मला चांगली माणसं पाहिजे ती जेणेकरून बाबा व्यवस्थित ठेवतील, नीटनेटकं ठेवतील, स्वच्छता ठेवतील आणि त्याची कदर पण करतील. कारण भाड्याचं घर जरी असलं तरी त्याची कदर करणं गरजेचं आहे. जेव्हा कदर ते करू, कदर म्हणजे काय, तर ते आपलं आहे म्हणून जेव्हा करू तेव्हा ती वास्तू भाड्याची जरी असली तरी लाभती, भाड्याची जरी असली तरी लाभती. त्या जर आपण भाड्याचं घर आणि त्याची कदरच नाही केली आणि कितीही काहीही करा, देवपूजा करा, काही करा, वास्तू लाभत नसते. त्यामुळे चांगले आलेले आहेत, चांगल्याचने दिलेलं आहे. माझ्या मते बघा 2-3 महिनं, 3-4, 3 महिने तर झालं असतील बंद ठेवलेलं होतं. येत होते, जात होते, बघत होते, पण नको म्हटलं, नाही म्हटलं. असं आता चहा घेऊया. भरपूर बोलले, भरपूर बडबडले. आता लागायचं आहे पुढच्या देवपूजेला. भैयो मला पितांबरी आणून द्यायची. पलीकडे मामींच्यात पितांबरी आहे का बघ.
तिने बंद केलं का नाही सगळं सामान काढ नव्हतं बघितलं.
होतं की परवा.
हे तर आहे ना आधीच शेंडा मारते. ती बाहेरची बघा भांडायला लागली, जेवणासाठी भिजत घातले. पॅन्थरची पेडिग्री गरम असते, त्यामुळे लगेच घालू शकत नाही. शेरूची चपाती मी काय करते, पूर्ण कधी कालवत बसायचं म्हणून आहे ना, गरम गरम चपाती आणि गरम गरम दूध वतून ठेवते. म्हणजे पिल्लू भूक लागली बाबूला, शेरूला पण भूक लागली लागली. खाऊ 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 खाऊ, कुठे खाऊ, कुठे खाऊ? आर्यन दादा खावा ना आम्हाला, खाऊ दे खाऊ. पॅन तुला तुला माझ्या खाऊ घाल. द्यायचं द्यायचं, वर ठेव वर ठेव वर ठेव, बसलंय, ठेव रे. आता ह्या दोघांना ना माझं सकाळचं एक टायमिंग ठरलेलं आहे. सकाळी जर वेळेत दिलं तर दुपारी फक्त थोडंसं दही फेटून ताक जरी त्यांना प्यायला दिलं तरी होऊन जातं, म्हणजे त्यांची भूक व्यवस्थित होते. आणि मग संध्याकाळी आपलं वेळेमध्ये देते. आता जे नवीन डॉगी म्हणजे पाळलेले आहेत त्यांना सांगेन टायमिंग ठेवा, टायमिंगच्या व्यतिरिक्त काही देऊ नका, अन्यथा तुम्हाला बांधलेल्या कुत्र्यांना मग शिसूचा खूप प्रॉब्लेम येणार म्हणून सांगते. आज आहे गुरुवार आणि चला म्हटलं अभिषेक करायचा आहे. परवा आणलेली नवीन वस्त्र, दोन्ही वस्त्रांची किंमत एकच आहे, वेगवेगळी नाही. एक चौरंगाच्या साईजचा आहे आणि एक पाटाच्या साईजचा आहे. पाटाच्या साईजची पण तीच प्राईज, चौरंगाची पण तीच प्राईज आहे. छोटे वस्त्र जे आहे ते मला खूप आवडले, मी आज ना त्याच्यावरती दिवा जो आहे तो पुजलेला आहे. स्वामींचा पहिला जे आपले रेग्युलर स्वामी, मला या स्वामी मूर्तीबद्दल भरपूर कमेंट आले की ताई कुठून घेतली, काय घेतली. एकदा नव्हे तर दोन वेळा मी कुठून घेतली, काय घेतली तुम्हाला नंबर दिलेला आहे. अशी मूर्ती तुम्हाला घरपोच पाहिजे असेल तर घरपोचसुद्धा मिळते. पुन्हा एकदा त्या शॉपचा इथं नंबर देईन, 4,500ला बसलेले आहे. जे नवीन असतात, बऱ्याच जणी काही व्हिडिओ स्किप झालेले असतात, काहींचं इमर्जन्सी असते आणि मग पुन्हा अचानक बघितल्यानंतर कमेंट असतात. आजही तेच होईल, त्याच्या आधीच तुम्हाला कोपऱ्यामध्ये इथं स्क्रीनवरती नंबर देत आहे, त्यांना कॉल करा आणि ही मूर्ती किंवा यातली छोटी मोठी साईज मला माहीत नाही, आता जशी पाहिजे तशी तुम्ही मागवू शकता. मला ना परवा बरेच जणींनी कमेंट केल्या की ताई तू आईला पण असली मूर्ती घेऊन द्यायला पाहिजे, जतच्या आईला. त्यांच्याकडे ऑलरेडी मूर्ती आहे. संदीप आणि संदीपची बायको रसिका दोघंही स्वामी सेवेकरी आहेत, त्यामुळे त्यांनी ऑलरेडी आणलेले आहे. फोटो भरपूर प्रमाणात गिफ्ट स्वरूपात आलेले आहे, सोबत त्यांनी आणलेले आहे. पण कसं असतं सांगते, उगीचच मूर्त्या घरात ठेवणं आणि त्याचं काहीही न करणं याला झिरो किंमत आहे. त्या काही शोभेची वस्तू नाही आहेत. थोडी का होईना, एक म्हणतात ना साधा अभिषेक म्हणा, पाण्याचा अभिषेक म्हणा, होणं गरजेचं आहे. थोडं का होईना सेवा होणं गरजेचं आहे, अन्यथा धूळ खात पडण्यासाठी किंवा शोसाठी आपण कधीच महाराजांना घरात आणू नये, ते व्यर्थ आहे. त्यांच्याकडे ऑलरेडी आहे त्यामुळं, आणि ती करत नाही, आईला जमत नाही, कारण आई एकटी असते, घरातलं जनावरांचं बघायचं आहे, घरातलं बघायचं आहे, शेतातलं बघायचं आहे, त्यामुळे ती जी आहे तीच देवपूजा कशी तरी पळता पळता करते. दुसरी कमेंट अशी होती की आता आईला सुख लावा तुम्ही तिघं मिळून. आता बघा, मी तर मुलगी आहे, माझ्याकडे जेव्हा येईल तेव्हा मी तिला सुख लावेन किंवा मी तिच्याकडे कधी तिकडं जाईन माहेरी तेव्हा मी सुख लागेन. त्याच्या व्यतिरिक्त कसं सुख लावायचं आणि लावणाऱ्यांनी लावणं पेक्षा घेणाऱ्यांनी घेणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला सापटणार नाही, सागर एकदाच बोललेला होता की तिकडचं सगळं कोणीतरी लावा, कोणीतरी माणसं ठेवा तिथं आणि दोघं पण निघून या इकडं. पण तुम्हाला खरं सांगू, गावाकडच्या लोकांचं बोलणं कसं असतं माहिती आहे का? आता माझेच आई वडील आहेत, पण त्यांचं बोलणं असं असतं की नाही, तुम्ही तिकडे आहात तिकडंच बरं आहे, आम्ही इकडे आहोत ते इकडंच बरं आहे, म्हणून सगळी सुखी आहेत, समाधानी आहे, सगळी छान राहतात. कधीतरी येणं जाणं आहे म्हणूनच फॅमिलीचं बॉन्डिंग म्हणा, फॅमिली म्हणा, सगळं चांगलं आहे. ज्यावेळेला सगळी एका जागी येतील त्यावेळेला पटणार नाही याची गॅरंटी तिला पण आहे. त्यामुळं ती म्हणते की आमचं आम्ही करून इकडं खातो, मस्त राहतो, तुम्ही येण्याची वाट बघतो, 4 दिवस लेक येईल, सून येईल, लोक येईल, नातवंड येतील, ह्या आमचा आनंद आहे. पण जेव्हा सगळी एका जागी येतील त्यावेळेला काही उपयोग होणार नाही. सून एकीकडे, सासू एकीकडे, ही रियालिटी आहे, ती तिनं रियालिटी मांडली. त्यामुळं ती दोघं अजिबात घर सोडत नाहीत. त्यांना कितीही रिक्वेस्ट करा, अजिबात नाही. आमचं आम्ही आमच्या आम्हाला जेवढं लागतंय ना तेवढं आम्ही करतो. आमचे हातपाय चालू आहेत तोपर्यंत आम्ही कष्ट करणार, राबणार. आम्हाला बसून राहायचं नाही किंवा आम्हाला आळशी व्हायचं नाही. आणि जे काही घरातलं काम असेल, काही असेल, हे जेव्हा आपण करत राहतो तेव्हा आपली बॉडी जी आहे ती चांगली राहते आणि आपलं लाईफ पण तेवढं वाढतं. आता हे मी का बोलते, कारण बऱ्याच जणींच्या कमेंट आणि त्याला लाईक पण भरपूर आलते की आता सुख लावा. ते म्हणतात हे दिवस नाही आहेत सुख खायचे, अजूनही कष्ट करायचे दिवस आहेत. सुख खायचे दिवस कधी येतात, जे आता आजीचं वय आहे ते आहेत. जोपर्यंत हातपाय चालतात तोपर्यंत काम, कष्ट ह्या गोष्टी करायच्या. आणि एकत्र न राहण्याचं कारण हेच आहे की आईचं असं म्हणणं आहे की आपलं प्रेशर कोणावरही नको, प्रत्येकानं प्रत्येकाच्या मनाजोगं राहावं. मग सुनानी सुनांच्या हिशोबानं राहावं, सासूनं सासूच्या हिशोबानं राहावं. आणि त्याच्यामध्येच ती म्हणते की मला आनंद आहे, माझंही कुठं त्यांना प्रेशर नको आणि उद्या असं कुठलीही गोष्ट वाटायला नको, म्हणून त्यांचे निर्णय ते आहेत. अन्यथा ह्या विषयावर झालं बोलणं, सागरची खूप इच्छा होती, कारण थोडंसं एकटं राहतात वगैरे, त्याच्यासाठी बऱ्याचशा सोयी सुविधा बरेचसे काय काय केलेलं आहे. या 2-3 दिवसामध्ये ना माझ्या शरीरामध्ये एक वेगळे बदल झालेले होते. आणि असे बदल कोणाकोणाला होतात सांगा. मला शक्यतो असं होत नाही ताईंनो, पण का कोणास ठाऊक 2 दिवस एवढे बेकार गेले ना माझ्यासाठी. म्हणजे आता मी तुम्हाला शेअर करते एवढ्यासाठी करते की कोणासोबत होत असेल किंवा झालं असेल तर ते पण थोडंसं सांगतील आणि मी माझं पण सांगेन की बाबा असं का झालं, त्याचं पण तुम्ही उत्तर मला जरूर द्या आणि मी काय केलं ते पण सांगेन. 2 दिवस ना माझ्या शरीरामध्ये एक अशा प्रकारे हे होतं ना की माझ्या पूर्ण शरीराचे हाडं जे आहेत, पूर्ण बरं का, एक नाही दोन नाही, नुसती पायाची नाही, हाडं जी आहेत ना ती दुखत होती. मन एकदम अस्वस्थ, अजिबात हॅपी नाही. सगळ्या गोष्टी फक्त करायच्या आहेत म्हणून काम करणे, फक्त बोलायचं आहे म्हणून बोलणे आणि पटकन असं वाटायचं ना की अंथरूण घ्यावं आणि झोपून सोडावं, कांबरून घ्यावं, झोपून सोडावं, काही करायला नको, काही बघायला नको. हे असे लागोपाठ 2 दिवस माझ्या शरीरात हालचाल झाल्या. मी मनात म्हणले की यार माझ्यावर कधीच म्हणजे कामाची असू दे, कुठली असू दे, कधीच निगेटिव्हिटी कधीच चढली नाही. म्हणजे माझ्या मनाला मी म्हणते कामाची, मी कायम एक चंचल वृत्तीमध्ये राहणारं म्हणजे व्यक्तिमत्व आहे. मी स्वतःच सांगते मला ते आवडत नाही आळसात पडणं, लोळत पडणं वगैरे अशा गोष्टी. आणि ह्या गोष्टी माझ्यासोबत का होत आहेत अशा? माझ्या शरीरात बदल झाला आहे का खाण्यापिण्यात बदल झाला आहे, नेमका बदल झाला आहे तरी कशात झाला आहे, हा विचार करत होते. 2 दिवसामध्ये घरातल्या कामामध्ये मी बराचसा म्हणजे ब्रेक घेतला, व्यवस्थित केली नाहीत, व्यवस्थित हे केलं नाही. पण दुसऱ्या दिवशी मात्र मनाला असं वाटलं की नाही, ही माझी ओळख नाही आहे, मला काहीतरी होतंय, ठीक आहे, शरीराच्या ह्याच्यानुसार माझं शरीर थकलं आहे का, माझ्या शरीरात काय वेगळं आहे का, हे कशामुळं झालं आहे का, आजारची म्हणजे आजारपणाची लक्षणं आहेत काय आहेत माहीत नाही, पण मला काहीतरी वेगळं होते ना, आता हे झटकून टाकणं म्हणजे उठणं गरजेचं आहे. कारण बघितलं 2 दिवस गोळ्या खाते, सगळं खाते, तरी पण काय उपयोग नाही आहे, मन स्थिर राहत नाही आहे, मनामध्ये काहीतरी एक चलबिचल चालू आहे. असं पण नाही की बाबा काय प्रॉब्लेम आहे, सगळं हॅपी आहे, सगळं छान आहे, जे ते जिकडं तिकडं आहेत, तरी ही गोष्ट अशी जर कोणाला माहीत असेल तर का होते, कशासाठी होते, त्यांनी जरूर सांगावं, उत्तर द्यावं. कारण जसं तुम्ही मला उत्तर म्हणता म्हणजे मागता मी देते, तसं आज मला पण याचं उत्तर द्यावं. आणि मग मी काय करावं, काहीही असू दे, किती असू दे, जिथल्या तिथं लगेचच हे करून मी माझ्या पूर्व त्रुटींमध्ये येण्यासाठी मी माझ्या मनाची तयारी केली की काय शरीर दुखतंय, मन अस्वस्थ आहे, बेचैन आहे, एक असं वेगळ्याच निगेटिव्ह फिलिंग येणं वगैरे, ह्या गोष्टी 2 दिवसात माझ्यासोबत झाल्यानंतर म्हणलं इथं फक्त आणि फक्त मी काय केलं ते सांगते, मनाची पावर गरजेची आहे. इथं कोणी काय सांगून वगैरे उपयोग नव्हता. दादाशी बोलायचे, दादा म्हणायचे काय तर असेल गं, थकली असेल, तू काय रोबोट आहेस का, कुठे तर तुला पण हे असेल म्हणून होत असेल, किंवा काही बाबा तू असं एखादं काम असं करते किंवा जीवाच्या ओव्हरलोड करते म्हणून असेल. पण ते वेगळंच होतं, कारण मी काम तर रेग्युलरच करते, मी काय वेगळं करत नाही आहे, हे सगळं काम मी रेग्युलरच करते, मी सगळ्या गोष्टी रेग्युलर करते. पण त्याच 2 दिवसामध्ये ह्या असा चेंजेस माझ्या शरीरात का झाला माहीत नाही, पण त्याला हरवण्यासाठी मन, त्याला कसं हरवलं मी, तर माझ्या मनाची पावर की नाही आत्ता उठायचं, बाद झालं ते लोळत पडणं किंवा असं हेनं पडणं, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. तुम्ही कितीही ॲक्टिव्ह असला तरी एखाद्या वेळेस होतात. का झालं काय झालं मला माहीत नाही, पण मी त्यालासुद्धा मात दिली. म्हणजे काय, तर फक्त आणि फक्त माझ्या मनाची पावर वाढवून दिली की नाही हे चुकीचं होतंय आणि हे इथं मी आता ह्या हिशोबाने नाही राहू शकत. असो, मी कसं केलं काय केलं ते तर सांगितलं आणि लगेच मी सुरू केलं. लगेच म्हणजे पूर्ण वरनं खालीपर्यंत जे काय आळसामध्ये किंवा त्या त्रासामध्ये 2 दिवस राहिलेलं त्याला मी बाहेर पडले. पण अजूनही हा बदल अचानक का माझ्या शरीरामध्ये हा मला कळलेला नाही आणि खरंच त्याचं उत्तर शोधायचा. आणि अजून एक गोष्ट ह्या 2 दिवसामध्ये मला अशी दिसली की देवपूजा, एरवी देवपूजा म्हणलं की पळून पळून करणारं, सकाळपासून ते फुलं गोळा करा, फुलं काढा ना, आवरा. मग मला असं विचारायचं की जाऊ दे, शरीर एवढं थकले, एवढं हे दुखते प्रत्येक हाडून हाडून, आता हे सगळं कधी काढू देवाऱ्यातलं, सगळं कधी काढू, कधी मांडू, माझा वेळ जाणार, ते आणि काम लागणार. म्हणजे 2 दिवस त्या देवांना सुद्धा पूजायची, कुठली सेवा करायची इच्छा न होणं वगैरे, बापरे ते भयंकरच होतं. मला म्हणजे म्हणतात ना की थोडंसं विचार करायला भाग पडायला लागलं मला त्या गोष्टी सगळ्या. पण ठीक आहे, आपलं मन स्ट्रॉंग असेल तर आपण त्या गोष्टी करू शकतो. हा सेम प्रॉब्लेम कुठल्या ताईबरोबर झाला असेल तर त्यांनी सांगावं की बाबा माझ्या शरीरातल्या कुठल्या काही ह्याच्यामुळं होत आहे का, किंवा मला आणि कुठली वेगळी काळजी घेणं गरजेचं आहे का, किंवा तुम्ही अशा अनुभवातून गेला आहे का, किंवा तुम्ही गेला असेल तर तुम्ही काय केलं. आता मी तर सांगितलं मी मनाची तयारी, मी कायम मनाला माझ्या तयार करते. कुठलंही असू दे, कसलीही परिस्थिती असू दे, काहीही असू दे, मला इतरांचं कुठलंही गायडन्स त्याच्यापेक्षा मी माझ्या मनाला सांगून ते तयारी करून घेते. आणि हो, आज ना हे पूर्ण म्हणजे दिवसाचं जे काय काम मी केलं ना, हे सगळं काम असं केलेलं आहे की फक्त ह्या बातम्या. सॉरी बरं का, व्हिडिओ गुरुवार आणि हा व्हिडिओ बुधवार असे व्हिडिओ आलेले आहेत त्यामुळं. आणि आता ती ती एक दिवसभर डोक्यामध्ये चालू होतं, कारण बऱ्याच जणांची फॅमिलीमधील आर्मीमध्ये आहेत, त्यामुळे डोक्यामध्ये ते पण एक सुरू होतं. वातावरण बिघडलेलं होतं, पुढं काय होईल काय नाही ह्या गोष्टीचं पण होतं. पण त्याच्यासाठी सरकार आहे, सगळीजण एकत्र आहेत, बघतात करतात. पण ते अखंड दिवस ना काल काम करत करत मी पूर्ण टोटली ज्या बातम्या होत्या ना टीव्हीला लावून दिलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये मग छान केलं ना. संध्याकाळी मला एवढं बरं वाटलं. आणि गुरुवारचाच दिवस आज तुम्ही पहिली क्लिप बघितली, खूप फ्रेश चांगल्या एनर्जीनं मी पुन्हा पूर्ववत माझी गाडी आली म्हणायला हरकत नाही. हा अनुभव मी याच्यासाठी शेअर केला किंवा मी आता जे काय बोलले ते याच्यासाठी केलं की माझ्या जागी जर कोणी असतील आणि त्यांना जर असे येत असेल, आता ते का कशासाठी ते तुम्ही चेक करा किंवा डॉक्टरांना दाखवा किंवा आणि कोणाचा सल्ला घ्या. पण असं जर कधी तुम्हाला अचानक जाणवत असेल, तुमच्या फिलिंग अशा चेंज होत असतील, तुमच्या मूडमध्ये बदल होत असेल, चिडचिड होत असेल, तर लक्षात ठेवा की तिथं फक्त मनाची ताकद जी आहे ते वाढवा. जे मी केलं ते सांगेन तुम्हाला की तुम्ही ते करा आणि त्यातून बाबा तुम्ही जाऊ शकता. आता बायकांचं बायकांना माहीत, कधी कधी काही गोष्टी अशा असतात की विनाकारणच बऱ्याच जणी चिडतात. <laughs> कधी कधी अशा असतात की बऱ्याच जणी काम नको आळसच म्हणून चिडतात. पण माझं तसं काही नव्हतं बरं का, पण माहीत नाही बदल असो. आरूची मदत घेतली आणि हे जे काय आहे ना इथलं पूर्ण थोडं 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 पुसून घेतलं. उन्हाळी वाळवण करेन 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 म्हणलं ते इथंपर्यंत गेलं. आता करायचं म्हणलं तर बघा, आता शुक्रवारचं उद्यापन आले, पुन्हा गुरुवारचं उद्यापन आलेलं आहे, त्याच्यानंतर पुन्हा 2-3 जागी लग्न आहेत. हे तर एक आहेच, पण दुसरी गोष्ट पण अशी पण आहे, गावी जायचं पण आहे, गावी पण कार्यक्रम आहे. आता ह्या तारखा कुठल्याही काही फिक्स नाहीत, लग्नांच्या आहेत पण ते गावी कधी जायचं कधी यायचं काहीच नाही. मग ते उन्हाळी वाळवण करायचं किती राहिले 15-20 दिवस, लगेच जून सुरू झाला म्हणलं की ते वळीवाचे पाऊस सुरू होतात.
या सगळ्या गोष्टी आहेत. खरंच सांगते, कधी कधी विचार येतो एवढं मोठं टेरेस झालंय, सगळं झालंय, यार आपलं करण्यामुळं राहिलेलं आहे, पण करायला पण मुहूर्त मिळत नाही. पण ढोबळ ढोबळ जे काय असेल ते बघूया, आता करूया. आई खरंच राहणार होते त्याच्यासाठी. आई म्हणली की मी जरा थांबली तर मात्र तुझं उन्हाळी वाळवण होईल. आणि आईला पण मी तेच म्हणलं की थोडंसं तू जर खरंच थांबली तर होईल, अन्यथा होणार नाही. पण ते गौऱ्या वगैरे लावणं त्यामुळे ती गेलेली आहे. कारण काय होतं ना की माझं पूर्ण अखंड दिवसाचं रुटीन आणि माझं यूट्यूबच्या ह्याच्यातनं रिकामी होईपर्यंत अख्खा दिवस गेलेला असतो आणि मग राहतो कुठे वेळ. आणि सकाळ सकाळी जायचं, म्हणजे सकाळ सकाळी ते डबे द्यायचे का ते सगळं उन्हाळे वाळवणच करायला जायचं, मग दुपारच्या पुढं ऊन येतंय, तिथनं मग यूट्यूबची कामं. असो, आता माहीत नाही मला होईल न होईल, नसेल तर थोडंफार विकत आणणार आहे, विकत घेणार आहे, मग काय करणार, कारण आता वेळ नाही आहे. बाकी टेरेस आहे, जागा आहे, सगळं आहे, फक्त वेळेमुळं आहे. आज दिवसभरात मी 2 दिवसामध्ये ज्या कामांना दुर्लक्ष केला ती कामं माझी टोटली व्यवस्थित केली. लिक्विड कोणतं वापरते, काय वापरते, तर मी बऱ्यापैकी क्लिनिक प्लस शॅम्पू जो आहे तो पण वापरते. आणि लिक्विड जर बघायला म्हणजे म्हणलं तर मी त्याचे पण व्हिडिओ शेअर केलेले आहेत, कुठलं वापरते, काय वापरते. मी बऱ्याच जणांचे तुम्हाला जर पाहिजे असेल तर नंबर पण देते, पण पुन्हा कमेंट असतात की ताई तो नंबर दे वगैरे. बऱ्याच वेळेला काय होतं की त्या कमेंटला रिप्लाय जात नाही, त्यामुळे बऱ्याच जणी नाराज होतात की मी मागितलं. तर मी तुम्हाला खरंच सांगेन, तुमच्या फायदेशीर जी गोष्ट वाटते, मग कोणाचा नंबर असू दे, काही असू दे, स्क्रीनशॉट मारून तुमच्या मोबाईलमध्ये ठेवत जावा. मग ते कुंचन संदर्भात असू दे, मी कुठल्या साड्यांचं प्रमोशन केलेलं असू दे, काहीही असू दे, स्क्रीनशॉट मारायचा, नंबर तुमच्या गॅलरीमध्ये राहू दे. जेव्हा कधी तुम्हाला गरज वाटते तोच नंबर काढायचा आणि कॉन्टॅक्ट करायचा. काय होतं ना, तुम्ही कमेंट करता पण तेवढं कधी कधी माझ्याकडे पण ते नंबर असतात, कधी नसतात, म्हणजे सेव्ह केलेले असतात, नसतात, कधी तुमच्या म्हणजे रिप्लाय जे आहे ते मिळत नाही आहेत. त्यामुळे गैरसमज नसावा. बऱ्याच जणींना राग येतो की बाबा हां, साहजिक आहे राग, कारण वेळ देता, त्यामुळे माझ्याकडनंही तुम्हाला अपेक्षा आहेत, पण मलाही थोडंसं तुम्ही समजून घेता, घ्या म्हणणार नाही, घेताय मला माहीत आहे, म्हणूनच अजून सांगेन की थोडंसं वेळेमुळे समजून घ्या. असो, आता बडबड भरपूर झाली, होता होईल तेवढे मी अपेक्षा करते की आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला उत्तरं देण्याचा, तुमचे जे काही प्रश्न असतील, माझे काही प्रॉब्लेम असतील ते मी तुम्हाला शेअर केले. मलाही अपेक्षा आहे की जसा वेळ मिळेल तसं तुम्ही जरूर मी काय विचारलं त्याची उत्तरं द्यावी. बाकी व्हिडिओ जर आवडला असेल तर जाता जाता जरूर लाईक करा. आणि असो, जसं मी म्हणलं की प्रत्येक गोष्ट तुमच्या हातात आहे, त्यामुळे तुम्ही त्या हिशोबाने जरूर बघा. अजून एक गोष्ट सांगू इच्छिते की बघा, आता सध्या सगळीकडे वादळ वारं वगैरे आहे, आधीमध्ये पाऊस येतो, वातावरण बिघडत आहे. सध्या जे देशाचं तर वातावरण बिघडलेलंच आहे हे बाकीच्या दृष्टिकोनातून बघता, त्यामध्ये सुद्धा सांगेन, मे महिना आहे, उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, म्हणून बरेच जण कुठे लांब फिरायला जातात, हिंडायला जातात. सध्या वातावरण अजिबात योग्य नाही, त्यामुळे लांबचे कुठलेही प्लॅन असतील हिंडण्याचे फिरण्याचे, पुढच्या वर्षी फिरा, पुढच्या वर्षी हिंडा. होता होईल तेवढा आता तुम्ही सुरक्षित राहचाल किंवा सगळं सुरक्षित राहील ह्या हिशोबानं आपलं घर भलं आपण भलं राहा. जास्त कुठंही बाहेरचं ट्रॅव्हलिंग वगैरे करू नका. महत्त्वाचं असेल, कामासंदर्भात असेल तर ठीक आहे, पण मे महिना म्हणले की आपले खूप प्लॅन बनलेले जातात, तर सध्या ते कंडिशन नाही. असो, काळजी घ्या सगळेजण. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.